आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. देवेंद्र फडणवीस हे बुधवारी छत्रपती संभाजीनगरला आले होते. यावेळी पत्रकारांनी त्यांना राज्याचे नवे सरकार, मुख्यमंत्री पदावर कोण बसणार, नव्या सरकारमध्ये कोण कोण मंत्री होतील याबद्दल प्रश्न विचारले. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुधवारी तीन वाजता पत्रकार परिषद घेण्याआधी फडणवीस यांनी मुख्यमंत्री आणि नव्या मंत्रिमंडळावर स्पष्टपणे भाष्य केलं. यावेळी त्यांच्यासोबत अतुल सावे आणि स्थानिक पदाधिकारी देखील उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले आहे. महायुतीत कोणतेही वाद नाहीत. आमच्या मित्रपक्षांशी आमचे प्रमुख नेते दिल्लीत चर्चा करीत आहेत. शेवटी चर्चेला वेळ लागतोच. आधी मुख्यमंत्री पदाचा निर्णय होईल. हा निर्णय तुम्हाला कळेलच. जरा संयम ठेवायला हवा, असं फडणवीस म्हणाले. तसेच नव्या सरकारमधील मंत्र्यांबाबत प्रश्न विचारले असता आधी मुख्यमंत्री ठरू द्या, मग नवे मुख्यमंत्री आपल्या सरकारमध्ये कोणाकोणाला मंत्री करायचे याचा निर्णय घेतील, असे फडणवीस म्हणाले. विरोधकांच्या ईव्हीएमवरील शंकेबाबत विचारलं असता जिंकले तर संशय नसतो आणि हरले की लगेच संशयाला सुरुवात होते, हे त्यांचे नेहमीचे वर्तन राहिले आहे. सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या भूमिकेला मंगळवारी चपराक दिली आहे, त्यामुळे त्यावर अधिक बोलणं उचित नाही, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.